पैठण आगाराला आमदार विलास भुमरे यांच्या माध्यमातून बी एस सिक्स नवीन दहा बस उपलब्ध झाल्यात. शुक्रवारी पैठण बाजार समितीचे सभापती राजराणा भुमरे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचे पैठण आगार प्रमुख गजानन मडके यांनी राज्य परिवहन मंडळाच्या वतीनं सत्कार करून स्वागत केले.
पैठण एस टी आगाराच्या जवळपास चाळीस बस मोडकळीस आल्या होत्या. या बसमधून प्रवासी वाहतूक सुरू होती, त्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. याची दखल घेत पैठणचे आमदार विलास भुमरे यांनी बी एस सिक्स प्रकारच्या दहा नवीन बस पैठण आगारासाठी उपलब्ध करून दिल्या. शुक्रवारी बस स्थानक परिसरात बाजार समितीचे सभापती राजूनाना भुमरे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे यांच्या उपस्थितीत दहा बसचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, राजूभाऊ गायकवाड, अण्णासाहेब लबडे, दादा बारे, जगन्नाथ दुधे, ज्ञानेश्वर गायके, नामदेव खरात, बाबूराव पडुळे, वैशाली परदेशी, उपसभापती राम पाटील एरंडे, शेखर शिंदे, ज्योती काकडे, राहुल कब्बडी, किशोर चौधरी, संजय कस्तुरे, श्याम काळे, विजय सुते, सुनील हिंगे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक प्रवासी उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.